सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विदर्भ स्तरीय विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे शौर्य प्रशिक्षण वर्ग संपन्न. हिंदू धर्माच्या संरक्षणार्थ कार्य करत असताना पूर्वनियोजन करून संघटित होऊन कार्य करणे गरजेचे असून हिंदू धर्मावर विविध मार्गाने विशिष्ट धर्माकडून वार केले जात आहे, ते रोखण्याकरिता आपणास संघटित होऊन संकल्प करत संघर्ष करावा लागेल. मातृभूमीवर जर संकट असेल तर जात पंथ सर्व विसरून केवळ हिंदू म्हणून महाराणा प्रताप सारखे लढणे गरजेचे असून महाराणा प्रताप वीरता पराक्रमी धर्मरक्षक असून मराठा साम्राज्य स्थापनेसाठी माता जिजाऊंनी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजींवर संस्कार केलेत, म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळे हिंदू धर्म कायम असून या महापुरुषांचे कार्य पुढे नेण्यासाठी आपणास शौर्य प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे. आपल्या परिसरात लव्ह जिहादच्या घटना घडत असेल तर त्या युवतीस 72 तासात वापस आणण्यासाठी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आपण सर्वांनी संकल्प करण्याचे वक्तव्य बजरंग दलाचे राष्ट्रीय संयोजक नीरज धानोरिया विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या विदर्भ प्रांत शौर्य प्रशिक्षणाच्या समारोपणीय कार्यक्रमात बोलत होते. मूर्तिजापूर येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने विदर्भ प्रांत विभागाचे शौर्य प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले. त्याचा समारोपणीय कार्यक्रम संपन्न झालाय. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने विदर्भ प्रांत विभागाचे शौर्य प्रशिक्षण वर्ग मूर्तिजापूर येथील स्वर्गवासी परमानंद मालानी विद्यालयात 26 मे ते 2 जून दरम्यान संपन्न झालाय. या प्रशिक्षण वर्गाचे समारोपण सोमवार दिनांक 2 जून रोजी बजरंग दलाचे राष्ट्रीय संयोजक नीरज धानोरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. कार्यक्रमाची सुरुवात हिंदू धर्माचे प्रतीक भगवान प्रभू श्रीराम यांच्या पूजनाने तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आली आहे. समारोपणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यापारी संघाचे तथा देवरण मारुती देवस्थान आरती मंडळाचे अध्यक्ष अशोक भावनानी तर प्रमुख अतिथी म्हणून बजरंग दलाचे राष्ट्रीय संयोजक नीरज धानोरिया, बजरंग दलाचे विदर्भ सह संयोजक सूरज भगेवार, नवीन जैन स्वर्गवासी परमानंद मालानी एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष सौरभ मालानी आदी मान्यवर उपस्थित होते. सदर शौर्य प्रशिक्षण वर्गाचा विदर्भातील 96 तालुक्यातून 300हून अधिक प्रशिक्षणार्थी, शिक्षक तसेच व्यवस्थापक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आशिष झाला, आनंद बांगड, श्याम देवगिरकर, मंगेश आंबाडेकर, नरेंद्र वाधोणकर, गणेश प्रजापती, सौरभ जयस्वाल, अनिरुद्ध गणोरकर, विशाल देशमुख, सिद्धेश जोशी, गौरव झाडोकार, शुभम चौधरी, रुपेश लोणारे, मिलिंद देवगिरकर, प्रणव बडनेरकर, अंकित राऊत, वैष्णव राजवैद्य आदी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलाय. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, Akola.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.